पारवा येथे भवानी माता यात्रोत्सवाचे आयोजन तीन व चार सप्टेंबरला विविध कार्यक्रमाचे आयोजन. कार्यक्रमात सहभागी होण्याचे जगदंबा देवी संस्थानचे आवाहन. मंगरुळपीर तालुक्यातील पारवा येथील श्री भवानी माता यात्रोत्सव तीन व चार सप्टेंबर असे दोन दिवस पारवा येथील श्री क्षेत्र जगदंबा नगरीत श्री भवानी माता यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. तीन सप्टेंबरला सकाळी आठ वाजता महापूजा, होम हवन आणि महाआरती, तसेच रात्री आठ वाजता हरिभक्त परायण पवनलाल महाराज यांच्या हास्य विनोदी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर चार सप्टेंबरला सकाळी आठ ते अकरा या वेळेत देवीची पालखी मिरवणूक, दहीहंडी व गोपालकाला आणि त्यानंतर दत्तात्रय महाराज रोकडे यांचे काल्याचे कीर्तन आयोजित केले आहे. बारा ते चार या वेळेत आयोजित वाघद्वारका व मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन जगदंबा देवी संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.